जय शिवराय. मी एक मुक्त छंदात लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र कसा होता आणि सध्याचा महाराष्ट्र कसा आहे याची तफावत आणि विडंबनात्मक लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. तो कसा लिहिला आहे बघा, की महाराज पहा हा काय खेळ चाललाय, महाराज पहा हा काय खेळ चाललाय, तुमच्या नावावर चाललेल्या ढोंगांचा बाजार पहा महाराज. आमच्या तोंडात असतो गुटखा भ्याडपणाचा स्वार्थाचा, तरी आम्ही छाती फुटोस्तोवर तुमचा जय जयकार करत असतो. तो आवाज तो घोष नुसता पोकळ असतो महाराज, तो आवाज तो घोष नुसता पोकळ असतो महाराज. तुम्ही परस्त्रीला आई मानलं, स्वराज्य धर्म पाळला. तुम्ही परस्त्रीला आई मानलं, स्वराज्य धर्म पाळला. तुम्ही रांझ्याचा पाटलाचा चौरंगा केला, हातपाय तोडले, कारण नीती महत्वाची होती, जात नाही. पण आज तुमच्याच राज्यात, तुमच्याच पुण्यभूमीत आज काय करतो आहोत आम्ही? रात्रीचा सोहळा महाराज, दिवसा ढवळा नजरेने बलात्कार होत असतात तुमच्या राज्यात. रस्त्यावर, बसमध्ये, शाळेच्या वाटेवर, लहान कळीपासून ते वयस्कर मातेपर्यंत. स्त्री आज सुरक्षित नाही महाराज, स्त्री आज सुरक्षित नाही महाराज. तरी आम्ही मोठ्या गर्वाने मिरवत असतो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. कसला महाराष्ट्र महाराज? मावळा नाही, केवळ मुखवटा आहे. आम्ही मावळे म्हणतो स्वतःला, पण गुन्हेगार आम्हीच आहोत महाराज. होय महाराज, मावळे म्हणतो आम्ही स्वतःला, पण गुन्हेगार आम्हीच आहोत महाराज. माफ करायला आम्हाला, हा वशिला समजा हवं असतं. गळ्यात तुमचं लॉकेट असतं, कपाळी तुमच्यासारखा चंद्रकोर टिळा असतो, दाढी तुमच्यासारखी ठेवत असतो महाराज आम्ही, हातात रुद्राक्ष माळाही घालत असतो. हा वशिला समजा आणि आम्हाला आमच्या गुन्ह्यांवर पडदा टाका महाराज. हा पोशाख आहे की चारित्र्यहीनतेचा मुखवटा महाराज? हा पोशाख आहे की चारित्र्यहीनतेचा मुखवटा महाराज? महाराज म्हणतील माफ, महाराज म्हणतील माफ मी गुन्हेगाराला करत नाही, पण माफी मावळ्यांच्या निष्ठेला करतो. तुमची निष्ठा कुठे? स्त्री सन्मानात की दांभिकतेच्या घोषणेत? आरती नको पोवाड्यात जगा. महाराज सांगतात की आरती नको पोवाड्यात जगा. अहो मावळ्यांनो, तुम्ही कशात अडकलात? देवाधिकांची होत असते आरती. महाराज देव नव्हते, ते युगपुरुष होते. त्यांचे गायचे असतात पोवाडे. पोवाडा म्हणजे शौर्य, यशाची गाथा, धाडसाची प्रेरणा. आरती म्हणजे पूजा, नतमस्तक होणे. आम्ही नतमस्तक व्हायचं डोळ्यांनी बलात्कार करणाऱ्यांच्या पायाशी? ही प्रेरणा घ्यायची तुमच्या कार्यातून? हे कसे विसरलेत महाराज? वारसदार विचारांचे कधी होणार? गावागावात तुमची स्मारके आहेत महाराज, पण त्या स्मारकांच्या सावलीत औरंगजेबाची विकृती आणि अफजल खानाचा कपट अजूनही आहे महाराज. गावागावात तुमची स्मारके आहेत महाराज, पण औरंगजेबाची विकृती आणि अफजल खानाचा कपट अजूनही विष पसरवत आहे महाराज. त्यांचा खात्मा करण्यासाठी तलवार नकोय, राजकारणही नकोय, हवे आहे चारित्र्य संपन्न शिवरायांचे खरे वारसदार.
जे रक्ताचे नसतील पण विचारांचे असतील. जे घोषणा करणार नाहीत पण आचरण करतील. जे पोवाडा गाणार नाहीत तर पोवाडा जगणार.